दूध उकळत असताना भांड्यातून बाहेर पडणार नाही. असे बऱ्याच वेळा होत की आमचे लक्ष थोडेही इतके तिकडे झाले की गॅसवर गरम करायला ठेवलेले दूध भांड्यातून उतू व्हायला लागत. या प्रॉब्लेम पासून बचाव करण्याचा मुख्य उपाय आहे, ज्या भांड्यात दूध गरम करत आहे त्या भांड्याच्या कोपऱ्यात थोडेसे बटर लावून द्या. आता दूध कितीही तापले तरी ते भांड्याच्या बाहेर येणार नाही. अशा अधिक किचन टिप्स. 1. भाजीत मीठ जास्त झाले असेल तर काय करायला पाहिजे? घाबरण्याची गरज नाही. त्यात पाणी टाकण्याची गरज नाही, कारण पाणी टाकल्याने त्याचे ओरिजिनल टेस्ट संपून जाईल. यात तुम्ही एक बटाटा सोलून टाकून द्या आणि 5 मिनिटानंतर तो परत बाहेर काढून घ्या. हा बटाटा मीठ सोखून घेईल. 2. एक आठवड्यापर्यंत लिंबू कसे ठेवाल फ्रेश? फ्रीजमध्ये ठेवलेले लिंबू 2 दिवसातच वाळून जातात. लिंबाला जास्त वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यांच्यावर कोकोनट ऑइलची कोटिंग करून फ्रीजमध्ये खुल्या कंटेनरमध्ये ठेवावे. एका आठवड्यापर्यंत लिंबू एकदम फ्रेश राहतील. 3. पास्ताला उकळल्यानंतर स्टोव्हवर पडण्यापासून कसे वाचवावे? पास्ता उकळण्यासाठी पाणी गरम करताना त्यात त्यात एक चमचा खाण्याचे तेल टाकायला पाहिजे. उकळी आल्यावर त्यात पास्ता टाकावा. हे तेल पाण्याला उकळून गॅसवर पडण्यापासून बचाव करेल. 4. पत्तागोबी रंग कसा ठेवाल ग्रीन? पत्तागोबी जेव्हा शिजून जाते तेव्हा त्याचा रंग थोडा काळसर होतो. यापासून बचाव करण्यासाठी कोबी शिजवताना त्यात एक चमचा दूध घाला. तुमच्या भाजीचा रंग तसाच फ्रेश राहील. स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या टिपा. आजीचे अनुभवी सल्ले. 1. साखर मुंग्यांपासून सुरक्षित ठेवण्याकरिता साखरेच्या डब्यात वरच 4 ते 5 लवंग ठेवाव्यात. 2. सुखे खोबरे तुरडाळीत खुपसून ठेवले तर खराब होत नाही. 3. रस्सा भाज्या खारट झाल्यास त्यात उकडलेला बटाटा घालावा, खारटपणा कमी होतो. 4. लिंबाचा रस जास्त हवा असल्यास 5-10 मिनिटे लिंबू कोमट पाण्यात भिजवून मगच रस काढावा, रस जास्त निघतो. 5. कोणताही पुलाव किंवा मसालेभात करताना तांदूळ 1 ते 2 तास पाण्यात भिजवून ठेवला तर साध्या तांदळाचा पण दाणा वेगळा आणि मोठा होतो. 6. बटाटे झटपट उकळण्याकरिता पाण्यात चिमटीभर हळद घालावी. 7. हिंगाचा वास टिकविण्यासाठी हिंग तुरीच्या डाळीच्या डब्यात ठेवावा. 8. डाळ किंवा तांदूळाला कीड लागण्यापासून जपण्याकरिता त्यात कडुलिंबाचा पाला घालावा. 9. दुधाला विरजण लावताना आतून थोडीशी तुरटी फिरवावी. दही घट्ट होते. 10. भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह, आयर्न टिकण्यास मदत होते. 11. भेंडीची भाजी शिजवताना त्यात 2 चमचे दही घातले तर ती चिकट होत नाही. 12. पुरयांच्या कणकेत चिमटीभर साखर घातली तर पुरया बराच वेळ फुगलेल्या राहतात. 13. छोले रात्री भिजवताना त्यात मुठभर हरभरा डाळही भिजवावी, त्याने छोले छान रस्सादार आणि दाट होतात. 14. कट्ट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, डाग जातात. 15. कढीलिंब एकदम बराच आणल्यास शिल्लक राहिला की सुकतो. अशा कढीलिंबाची पाने तेलात तळून डब्यात भरून ठेवावीत. त्याचा हिरवा रंग कायम राहतो व ते बराच दिवस टिकतात. 16. गाजर, टमाटर, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळा झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात. ताज्या व टवटवीत होतात. 17. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरिता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी 2 दिवसांत एकदा बदलावे. 18. पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात एक चमचा विनेगार किंवा लिंबूरस घालून ठेवल्या तर ताज्या होतात.
19. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात 2 चिमटी मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे. त्याने साल लवकर सुटतात. 20. पकोडे चुरचुरीत हवे असतील तर त्यात बेसन पीठ भिजावताना जरासे मका पीठ घालावे. 21. शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत. दाणे खमंग भाजून होतात. 22. भरितासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला पुसटसा गोडे तेलाचा हात किंवा सुरीने छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ पडेल. भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल नीट सुटतात. 23. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळ अजिबात घालू नये. त्याने दूध फाटते. 24. एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यावर तूर हरभरा डाळीना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात. नंतर ऊन द्यावे. 25. मिठाला पावसाळ्यात पाणी सुटते. बरणीवर टिपकागद ठेवून झाकण घट्ट लावावे. 26. पुदिना वाळवून पूड करून ठेवल्यास दही वड्यात उपयोगी पडतो. 27. पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नयेत म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. 28. शिळा ब्रेड कडक उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट करताना उपयोगी पडतो. 29. फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा. काढताना ट्रे चटकन निघतो. 30. रोज विशिष्ट भांड्यात आपण चहा करतो. त्यास चहाचे डाग पडतात. ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास ते डाग चटकन जातात. 31. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. 32. हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असल्यास बेसन पीठ चोळावे आणि हात धुतल्यानंतर वास जातो. 33. ताक आंबट असल्यास त्यात पाणी घालून ठेवावे. वरचे पाणी थोड्या वेळाने अलगद काढून टाकावे. आंबटपणा कमी होईल. 34. ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हात चण्याचे, तांदुळाचे किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे. लोण्याने हात बरबटत नाहीत आणि लोणी हाताला अजिबात चिकटून राहत नाही. 35. ड्राय फ्रुट्स कापायचे असतील तर ते आधी एक तास फ्रीजमध्ये ठेवावे. नंतर त्यांना गरम पाण्यात बुडवलेल्या सुरीने कापावे. लवकर कापले जातात. 36. कोबी शिजवताना त्यात थोडेसे विनेगार घातले तर शुभ्र रंग कायम राहतो. 37. कधी कधी तुरीची डाळ कुकरमध्येही शिजत नाही म्हणून त्यात एक चिमटी मीठ, थोडेसे तेल, थोडीशी हळद व हिंग पूड घालून कुकरमध्ये शिजवली तर डाळ नीट शिजतेच आणि स्वादही छान येतो. 38. भाकरीचे पीठ जुने झाल्यास भाकरी नीट थापता येत नाही, तुटते. अशा वेळी पीठ गरम पाण्याने भिजवून थोडा वेळ झाकून ठेवावे. भाकरी चांगली होते. 39. पावसाळ्यात माशा फार त्रास देतात तेव्हा लोखंडाचा एक तुकडा गरम करून त्यावर कापराच्या दोन वड्या टाकाव्यात म्हणजे माशा नाहीशा. 40. डोस्याच पीठ हिवाळ्यात आंबवण्याकरिता थोडं गरम पाणी मिक्सरमध्ये पीठ ग्राइंड करताना घालावे. 41. लसूण किंचित गरम केला तर कळ्यांची साल लवकर सुटते. 42. हिरवी मिरची जास्त काळ टिकण्याकरिता देठ काढून मिरची साठवणीच्या ठिकाणी ठेवावीत. 43. कापलेल सफरचंद लाल होण्यापासून वाचण्याकरिता त्याला किंचित लिंबाचा रस लावा. 44. लोणी नेहमी निर्लेपच्या फ्राई पॅनमध्ये कढवा. भांड्याला बेरी अजिबात चिटकत नाही व भांडे त्वरित स्वच्छ होते. 45. लाडू वड्या करताना पाकात पाण्याऐवजी दूध वापरले तर खव्यासारखी चव येते. 46. वड्या करताना मिश्रण सैलसर झाल तर परत थोडा भिजवून मिल्क पावडर व पिठी साखर घालून वड्या थापाव्या.
47. करंजी, शंकरपाळ, चिरोटे या पदार्थांसाठी शक्यतो तुपाच मोहन वापराव. पदार्थ जास्त खुसखुशीत होतात. 48. अनारसा तुपात टाकल्यानंतर विरघळला तर मिश्रणात थोडी तांदळाची पिठी मिसळवी. 49. अनारसा तळताना जाळी कमी पडल्यास खसखशीत थोडी साखर घालून त्यावर अनारसा थापावा. 50. घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे ठेवल्यास पाली नाहीशा होतात. 51. घराच्या कोपऱ्यामध्ये बोरेक पावडर टाकून कॉक्रोचेसला पळवता येईल. 52. मिक्सरची पाती धारदार ठेवण्याकरिता महिन्यातून किमान एकदा तरी साधं मीठ ग्राइंड करावं. 53. कांदे आणि बटाटे एकत्र साठवू नये, त्यांनी बटाटे जास्त काळ चांगले राहत नाही.